हो.
एक मिनिट. चला, सगळ्यांना शुभ संध्याकाळ, शुभ संध्याकाळ, शुभ संध्याकाळ, शुभरात्री म्हणायला पाहिजे. 9:30 वाजलेत आणि खूप थोडे लोक आलेत आणि सगळे झोपलेलेच होते. सगळ्यांना जागच करावं लागलं. ओंकार ध्यान सुरू होतंय, जॉईन करा, ब्रेक घेऊ नका.
<laughs>
कंटिन्युटीचं महत्व सांगावं लागलं, स्पेशली नवीन साधकांना. तर सगळ्यात महत्वाचं मला असं सांगायचं आहे की ओंकार ध्यानामध्ये खंड पाडू नका. कारण ज्यांना ध्यान करण्यास सकाळी उठता येत नाही, <clears throat> जमत नाही 4:30चं ध्यान, त्यांनी हे ओंकार वर्ग केलाच पाहिजे. कारण ओंकार ही सर्वोत्कृष्ट साधना आहेच आहे, पण शॉर्ट बट स्वीट आहे, अर्धा तास तर असते आणि रात्री असते 9:30 ते 10. फक्त काय करायचं, जेवण 1-1.5 तास आधी झालं पाहिजे. तर आज 2-3 नवीन साधक आहेत म्हणून सांगते, पण ते काही दिसतच नाही आहेत.
Dhend BH.
तर Recording काय रेकॉर्डिंग ऐकतील.
Sorry madam.
हा, ते मनीषा म्हणून माझ्या ओळखीचे आहे.
हा हा, ठीक आहे.
हा, हं, हं.
काही 2 नवीन साधक आहेत, आले नाहीत अजून. तर ठीक आहे. तर ओंकाराचं मला हे सांगायचंय, पाणी घेऊन बसतच चला आणि व्हर्टेक्स वॉटर करू नका झोपेचा प्रॉब्लेम असेल तर. एनर्जी कमी असेल तर करायचं, नाही तर पाण्याला सूचना द्यायच्या. तर हे पहिल्या दिवशी आता सुलक्षणा मॅडम नाही, ते सांगतील उद्या परवा. आणि ते महत्वाचं करायचं. आणि शेवटी ओंकार घेता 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 मॅडम रिलॅक्सेशन ज्या वेळेला घेतात किंवा ओंकार म्हणतात मॅडम किंवा तुम्ही म्हणता, त्यावेळेला आपलं व्हिज्युअलायझेशन टेक्निक, तो जो कोर्स करतायत वेबसाईटवरून, त्यांनी इथे सराव करायचा आहे कंपल्सरी. तो सराव होतो, कारण ते व्हिडिओ बघून झाले, हृदय meditation करून झालं, मग नंतर केलं जात नाही, पण इथे नियमितपणे बसलं जातं. तर इथे करताना आपल्याला हृदय meditation करू नका इथे, पण व्हिज्युअलायझेशन नक्की करायचे ओंकार म्हणताना. एक तर शारीरिक काही दुखत असेल तर तिथे ती ओंकाराची ऊर्जा सोडायची, म्हणजे तुमच्या शारीरिक फायदा लगेच सुरुवात होतो, रिलॅक्सेशन होतं. हे मॅडमच्या आवाजाने प्रार्थनेने होतच, पण तुमच्याही ओंकाराची ऊर्जा, समजा खांदा दुखतोय तर खांद्यावर ओंकाराची ऊर्जा सोडायची, गुडघ्यावर सोडायची, असं करा. म्हणजे एक 8-10 दिवसातच तुमच्या त्रासांवर, शारीरिक त्रासांवर फरक पडतो. आणि त्याच्यानंतर, कारण काही आता साधक नवीन आहेत, त्यांना आहेत शारीरिक त्रास, त्यांनी हे लक्षात ठेवलं पाहिजे. तर त्याच्यानंतर हे महत्वाचं ओंकार करता करता. दुसरं म्हणजे व्हिज्युअलायझेशन तो जो कोर्स करत आहे त्याच्यावर आता मॅडम मी टाकलं त्यांना की सगळ्यांनी जॉईन व्हा ओंकाराला, कारण ब्रेक करू नका. तो कोर्स जो ऑगस्टमध्ये सुरू झाला त्यांनी केले, ते इथे या महिन्यात सुद्धा ओंकार करता करता आयुष्याचं चित्रपट बघायचं आहे. जे काही हवं आहे त्या 5 ऑर्गन्स वापरायचे सांगितल्याप्रमाणे, भावना क्रिएट करायच्यात. हे सगळं नित्य नियमाने ओंकार करताना करायचं आहे, कारण ओंकाराने सुद्धा फ्रिक्वेन्सी सबकॉन्शियसला जाते. त्याचा फायदा आपण घ्यायचा आहे सबकॉन्शियस फ्रिक्वेन्सीचा, कारण सबकॉन्शियस फ्रिक्वेन्सीला जेव्हा मेंदू जातो त्यावेळेला जे टाकता तुम्ही त्याच्यामध्ये चित्ररूपाने, त्याला कसली भाषा समजत नाही. हृदया शब्द वापरतो तिथे शब्द नसतात, तिथे चित्र बघायचे असतात, रंग बघायचे असतात, गुलाबी रंग, लाल रंग, सेलिब्रेशन तुम्हाला जसं सांगितले तसं. त्यावेळेला जर तुम्ही रंग बघितले तर सबकॉन्शियसला ती भाषा कळते. तुमचा मेंदू ओंकार आणि सबकॉन्शियसलाच जाणार आहे. त्यावेळेला हे बघा, शेवटी 5 मिनिटं सवयच लावायची. आणि त्या पाण्याच्या ग्लासला सुद्धा हातात घ्यायचं आणि त्याला पण ते सगळे अफर्मेशन्स द्यायचे, सेलिब्रेशन त्याला पण करायचं, धन्यवाद म्हणायचे. असं हे ओंकार करता करता डबल फायदा करून घ्या आयुष्यासाठी. आणि चित्रपट तर बघा, इमोशन्स पण आणा. महत्वाचं ओंकार आणि ऑरा क्लीन्स व्हायला मदत होणारच आहे. त्यामुळं जे ध्यानात सकाळी उठत नाहीयेत 3:30ला, 4:30चं ध्यान तर आता होणारच नाहीये, काही मला दिलं नाही कोणी कोऑर्डिनेटरने, त्यामुळे मला नाही माहिती. आणि 8 तारखेपासून आपलं ट्रेनिंग कोर्स सुरू होतोय 4:30ला, मीच घेणार आहे 8 ते 19, त्यामुळे वेळ नाहीये. मग 22 पासून नवरात्र सुरू होते, त्याला देवी ध्यान सुरू करणार आहे आपण, पण लोक उठत नाहीत 4:30ला. अशा लोकांनी ओंकार वर्ग जॉईन करायचा आहे. नवीन लोकांनी ओंकार वर्ग जॉईन करायचा आहे. तुमच्या आयुष्यात बदल जर घडवायचा असेल तर ओंकार वर्ग जॉईन केला पाहिजे, हे आपण सगळ्या नवीन साधकांना सांगतो. त्यामुळे जे नवीन आहेत त्यांनी 4 महिने तरी तो सेट करायचाच आहे प्रोग्राम. आणि जर आयुष्य बदलाचा तुम्ही करत असाल तर त्यांनी तर करायचाच आहे. आणि त्यावेळेला हे रेग्युलर टेक्निक करायचे. आणि 3 बोटांचा जो काही कार्यक्रम आहे मॅडम, कधीतरी आठवण करत जा मधून अधून.
हं.
3 बोटांचं जे आपण प्रोग्राम करतो डोक्याचा, न्यूरो लिंग्विस्टिक प्रोग्रामिंग, जेव्हा जेव्हा मी माझी ही 3 बोटं चिटकवेन तेव्हा तेव्हा मी सबकॉन्शियस फ्रिक्वेन्सीला जाते. ओंकारांनी जाणारच आहे, त्याच वेळेला शेवटी म्हणायचं, म्हणजे या 3 बोटांना शक्ती येणार आहे तुमच्या. हे आता महिनाभर 3 ते 30 तारखेपर्यंत मॅडम घेणार आहेत, तर तुमचा छान सराव करेल. आपली प्रतिपदा आहे 8 तारखेला, हे संकल्प लिहा. ओंकार ध्यानात मी हे सगळं करतीये, छान माझं टेक्निक्स होत आहेत आयुष्य बदलाची, माझं आयुष्य बदललेलं आहे, या प्रोग्राम याला शक्ती आली आहे, व्हिज्युअलायझेशन पॉवर वाढली आहे.
असं तुम्ही करू शकता. तर मी नीता मॅडमना म्हणते, मॅडम सुरू करा. मी काही आता जास्त बोलत नाहीये. मला हे महत्वाचा मेसेज द्यायचा होता, त्यामुळे मी आले. तर धन्यवाद सग.
धन्यवाद. चला, प्रार्थनेसाठी हाताची ज्ञानमुद्रा, पाठीचा कणा सरळ, मान सरळ, डोळे अलगद मिटलेले आणि पूर्ण लक्ष आपल्या श्वासावरती केंद्रित. एक श्वास घ्या, सावकाश सोडून द्या. आणखीन एक श्वास घेऊन सुरुवातीला त्रिवार ओंकार आणि त्यानंतर प्रार्थना. गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. गुरवे नमः. गुरवे नमः. सावकाश डोळे तसेच मिटलेले ठेवा. सुरुवातीला आपण जे काही नवीन साधक आहेत त्यांच्यासाठी आणि जुन्या साधकांसाठी पुन्हा एकदा सूचना. ओंकाराचं उच्चारण करताना आपण 3 स्वरांमध्ये हे करत असतो. 3 अक्षर आहेत. अ चा उच्चार, त्यानंतर उ ओठाचा चंबू करून आणि मकार आहे तो ओठ मिटल्यानंतर होतो. असा हा 3 अक्षरांनी बनलेला ओंकार आहे, जे आपल्या संपूर्ण पृथ्वीचं असं बीज आहे. ओंकाराच्या उच्चारणानेच पृथ्वीची हे बीजरूप तयार झालं असं सांगितलं जातं. की जसं प्रत्येक मंत्राच्या सुरुवातीला आपण ओमचा उच्चार करतो आणि त्यानंतर पुढचा मंत्र म्हणत असतो, मग तो कुठल्याही प्रकारचा मंत्र असेल तरी त्याच्या सुरुवातीला ओमचा उच्चार केला जातो. तर असा हा खूप साधी सोपी साधना, परंतु फायदे मात्र त्याचे भरपूर आहेत. अचा उच्चार करताना आपण तो सुरुवातीला 2 सेकंद करतो, उचा उच्चार आहे तो 3 सेकंद करतो आणि म चा उच्चार आहे तो 5 सेकंद, असा पूर्ण 10 सेकंदाचा ओंकार आपण उच्चारत असतो. आपल्या हाताच्या बोटांनीच हा ओंकार आपल्याला मोजता येतो. आपण हाताची ज्ञान mudra सुरुवातीला करतो, त्यावेळी अ चा उच्चार करताना सुरुवातीची ही 2 बोटं आहेत ते हळूवारपणे मोजा. उ चा उच्चार करताना पुढची 3 बोटं, असे हे 5 झाले आणि पुढचा मकार आहे तो ह्या 5 बोटांनी असा आपल्याच हाताच्या बोटांनी आपल्याला इझिली तो मोजता येतो.
सुरुवातीला तुमचा मकार हात काही वेळा कमी होईल किंवा ज्यांचं pranayama चा वगैरे अभ्यास आहे तर त्यांचा तो छान डीप व्हायला मदत होईल. परंतु तुमची सुरुवातीची कपॅसिटी आणि नंतरची महिन्यानंतरची कपॅसिटी यामध्ये निश्चित फरक तुम्हाला जाणवतो. त्यासाठी आता सुरुवातीलाच सूचना अशी देते की डोळे उघडे ठेवून 1 मिनिटासाठी घड्याळ आपलं लावायचे किंवा टायमर लावायचा आहे आणि 1 मिनिटामध्ये आपण किती वेळा श्वास घेतोय आणि सोडतोय, म्हणजे एकदा श्वास घेतला आणि सोडला की एक आवर्तन पकडायचे. अशी किती आवर्तन आपली एका सेकंदा आपल्या एका मिनिटामध्ये होत आहेत हे आपल्याला नोंद ठेवायची. खास करून नवीन साधकांनी, जुन्या साधकांनी सुद्धा पुन्हा एकदा प्रयत्न करा. त्याचबरोबर आत्ता ओंकार उच्चारताना डोळे उघडे ठेवून तो उच्चारायचा आहे. अ, उ आणि म असा तिन्ही अक्षरांनी बनलेला हा ओंकार पूर्ण उच्चारताना किती कालावधी, किती सेकंद वेळ तुम्हाला लागतो ह्याची पण नोंद ठेवायची. आणि ही नोंद तुम्ही सलग ठेवा थोडीशी, थोडे दिवस, म्हणजे तुमच्या स्वतःच्याच लक्षात येणार आहे की आपल्या फुफ्फुसांच्या कार्यक्षमतेमध्ये किंवा फुफ्फुसांची जी कपॅसिटी आपली श्वास घ्यायची त्यामध्ये किती बदल झालेला आहे, किती वाढ झालेली आहे हे तुमच्या स्वतःच्याच ते लक्षात येणार आहे. जो नियमित ओंकाराचा अभ्यास करणार आहे त्या साधकाचा ओंकार किंवा त्याच्या फुफ्फुसांची कपॅसिटी ही खूप वेगळ्या लेवलला गेलेली असते. म्हणजे नवीन साधक आहेत की ज्यांना यातलं काहीही माहिती नाहीये किंवा आतापर्यंत कधी ओंकार उच्चारलेला नाही किंवा तुम्ही योगाभ्यास किंवा pranayama चा अभ्यास केलेला नसेल तर तुमच्या निश्चित हे लक्षात येणार आहे की तुम्ही आत्ता जो ओंकार उच्चारताय त्यावेळी तुमचा अ, उ आणि म चा काही अंश होईल आणि तुमचा श्वास संपून जाईल. परंतु ही स्ट्रेंथ तुमची महिन्याच्या शेवटी वाढलेली तुमच्या स्वतःच्याच लक्षात येणार आहे किंवा काही साधकांच्या त्याच्या अगोदर पण यायला मदत होणार आहे. म्हणजे ओंकार उच्चारताना ही जी उच्चारणातनं होणारी व्हायब्रेशन्स आहे ते आपल्या मस्तिष्कापासून म्हणजे केसांच्या मुळापासून पायाच्या नखांपर्यंत शरीरातील प्रत्येक स्नायू पेशींवरती ते कार्य करतात. त्याचबरोबर आपलं घर, आपल्या आजूबाजूची माणसं आणि आपण ज्या उद्देशानं हा ओंकार म्हणतोय, म्हणजे तुम्हाला आपली मुलं बाहेर असतील आणि त्यांच्यासाठी ह्या ओंकाराचं उच्चारण करायचं असेल तरी सुद्धा तुम्ही तसा संकल्प सोडून तो उच्चारलेला ओंकार आहे तर तो त्या व्यक्तीपर्यंत त्याची व्हायब्रेशन्स पोहोचणार आहेत. आणि हा निश्चित अनुभव मी स्वतः घेतेय आणि तुम्हीही काही जण संकल्प सोडून अगदी आवर्जून हा करण्याचा प्रयत्न करा. की आपली छोटी मुलं असतील, घरातील इतर कोणी नातेवाईक असतील, ह्या सगळ्यांनी जरी ओंकार उच्चारली नाही तर तुमच्या स्वतःच्या उच्चारणामधून निघणारी जी व्हायब्रेशन्स आहे, जी ऊर्जा आहे, तुमच्या स्वतःच्या वास्तूला, तुमच्या आजूबाजूच्या नातेवाईकांना, तुमच्या मुलांना आणि त्याचबरोबर ऍक्च्युली अर्चना मॅडम येत आहेत, त्यांचं मांजर पण जवळ येऊन बसायचं ओंकार उच्चारताना. तर तसाच माझा पण डॉग आहे, तो इतका शांत आणि हे झालेला आहे ना, काय विचारायला नको. म्हणजे कारण तो मागच्या एक वर्षापूर्वी इतका बंड होता की मला अजिबात दाद द्यायचा नाही, पण हल्ली इतका शांत असतो. आणि गेले महिनाभर झाले, एक वर्ष तो बाहेर होता, पण आता एक महिना झाला तो इथं आलेला आहे आणि तो इतका त्याच्यात फरक झालेला आहे ना स्वभावामध्ये. तर हे प्राण्यांवरती होते. आम्ही आमच्या योगाच्या संशोधनामध्ये एखाद्या झाडावरती पण ओंकाराच्या उच्चारणाचा प्रयोग करतो. म्हणजे एखाद्या झाडाला जर खूप फळं हवी आहे तुम्हाला किंवा झाड अगदी खूप छान यावं असं वाटत असेल तर निश्चितच निश्चितच ओंकाराचा फायदा त्या झाडांवरती, त्या वृक्षावरती व्हायला मदत होणार आहे. असं तुम्ही एखादा प्रयोग करून बघा की तुम्ही स्वतः सकाळी ओंकार उच्चारताना एखादं तुळशीचं रोप किंवा गुलाबाचं झाड आहे ते थोडंसं जवळ आणून ठेवण्याचा प्रयत्न करा की जेणेकरून तुम्ही उच्चारलेला ओंकार आहे त्याची व्हायब्रेशन्स त्या झाडापर्यंत पोचतील, म्हणजे ऐकू जातील. आणि त्या झाडामध्ये दिसणारा जो बदल आहे तो तुम्ही 1-2 महिन्यात निरीक्षण करा आणि तो आपल्या ग्रुपवरती एकदा एखादा मेसेज कोणी जर करत असेल असा प्रयोग तर तो शेअर करा. जसं मी सांगते की घरातल्या आपल्या नातेसंबंधांवरती याचा खूप छान इफेक्ट होतोय, तुमच्या स्वतःच्या शरीरावरती होतोय, व्याधीचं निर्मूलन व्हायला मदत होते, शरीराबरोबरच मनासाठी काम करायला खूप छान मदत ओंकाराची होतीये. म्हणजे तुमच्या मनामध्ये जर खूप प्रकारे ताणतणाव असेल किंवा विचारांचा अति गोंधळ सुरू असेल तर ते मन शांत करायला, एकाग्र करायला ओंकाराचा खूप छान फायदा तुम्हाला होतोय. तर आता आपण ओंकाराची प्रार्थना म्हणणार आहोत आणि त्यानंतर तुमच्या कपॅसिटी प्रमाणे, नवीन साधकांसाठी सूचना की तुमच्या कपॅसिटी प्रमाणे माझ्या फक्त ओठांच्या हालचालींवरती सुरुवातीला लक्ष केंद्रित करा. अ चा उच्चार करताना ओठ विलग होतात, उ चा उच्चार करताना ओ असा ओठाचा चंबू होतो आणि ज्यावेळी मकार उच्चारतो त्यावेळी ओठ मिटले जातात. असा हा अकार, उकार आणि मकाराचं उच्चारण आपण म्हणजे संपूर्ण ओंकार उच्चारत असतो. नवीन साधकांनी सुरुवातीला एक 5-10 ओंकार उच्चारेपर्यंत डोळे उघडे ठेवा, ओठांची हालचाल बघा आणि त्यानंतर ओंकाराचं उच्चारण करायला सुरुवात किंवा करा. चला, बाकी सगळ्या साधकांनी, जे जुने साधक आहेत त्यांनी त्यांना सांगितलेली जी mudra आहे ती करायची आहे. जे नवीन साधक आहेत त्यांनी हाताची ज्ञान mudra करायची. अंगठ्याला तर्जनी आणून चिटकवायची, तीन बोटं आहेत ती जुळवून घ्यायची आणि ते नंतर अर्धवट गोलाकार मूठ वळून घ्यायची. इझिली आपल्या हाताचं मनगट आहे ते मांडीवरती येईल असं ठेवायचं. या सगळ्यामध्ये तुमचा पाठीचा कणा सरळ असणं खूपच आवश्यक आहे, गरजेचं आहे. त्यामुळे बसायला एखादी उशी घेतली तरी चालेल. शक्यतो गादीवर बसून ओंकाराचं उच्चारण करण्याऐवजी ते कुठंतरी स्थिर बसून आणि एकच जागा ठेवण्याचा प्रयत्न करा. जसं मॅडमनी मगाशी सांगितलं तसं तुमचा पाण्याचा ग्लास बरोबर घ्या आणि आत्ताही उच्चारलेल्या ओंकाराची व्हायब्रेशन्स आहेत ती त्याच्यापर्यंत नक्कीच पोचणार आहेत. तर सुरू करूया आपण ओंकाराचं उच्चारण. नवीन साधकांनी सुरुवातीला डोळे उघडे ठेवून बघा मात्र. ओंकारं बिंदु संयुक्तं नित्यं ध्यायन्ति योगिनः कामदं मोक्षदं चैव ओंकाराय नमो नमः. ओंकाराय नमो नमः. ओंकाराचं उच्चारण करणारे जे योगीजन आहेत, योगी साधक आहेत, या सगळ्यांना तुमच्या ज्या कामदम म्हणजे आपल्या ज्या दैनंदिन व्यवहारातील, आपल्या संसारातील ज्या आपल्या काही इच्छा आकांक्षा आहेत असा पूर्ण करणारा हा ओंकार, त्याचबरोबर आपल्या ज्या काही आध्यात्मिक इच्छा आकांक्षा आहेत त्या पूर्ण करणारा म्हणजे मोक्षदम, मोक्षाला आपल्याला पाठवणारा असा हा ओंकार आहे. त्याला माझा कोटी कोटी प्रणाम. आणि हा ओंकार खूप बिंदू स्वरूप असं म्हटलेलं आहे, कारण आपण ओंकाराचं चित्र बघितलं, मी ग्रुपवरती टाकते आज, तर ते बघितलं तर खूप सूक्ष्म असं छोटंसंच आहे, खूप मोठा असा दीर्घ वगैरे नाहीये. अशा ह्या बिंदू स्वरूप ओंकाराला माझा कोटी कोटी प्रणाम असं ह्या प्रार्थनेचा अर्थ आहे. सगळ्यांनी एकत्र उच्चारूया ओंकाराचं उच्चारण. प्रत्येक ओंकार म्हणताना दीर्घ श्वास घ्यायचे आणि मग श्वास सोडताना आपोआप ओंकाराचं उच्चारण केलं जातं. म्हणजे याच्यामध्ये दीर्घ श्वसनाचा अभ्यासही केला जातो, ओंकाराचं एक प्रकारचं ध्यान केलं जातं आणि साधनाही केली जाते. असा हा तिन्ही प्रकारे फायदा देणारा आपला ओंकार आहे. त्याला माझा कोटी कोटी प्रणाम. एक श्वास घ्या, सावकाश सोडून द्या. आणखीन एक श्वास घ्या आणि ओंकाराच्या उच्चारणाला सुरुवात करूया.